विद्यापीठाचे कुलसचिव सावर्डेकर सर, सर्व महाविद्यालयांचे सहयोगी अधिष्ठाता, विभाग प्रमुख, कृषी विभागाचे अधिकारी, शेतकरी बंधू भगिनी आणि विद्यार्थी. मला असं वाटतं की मीही दोन मिनिटातच आवर्त घ्यावं. फक्त एवढंच, दोन तीन गोष्टीच फक्त, की आजचा हा जागतिक मृदा दिन हा सांगितल्याप्रमाणे थायलंडचे जे राजा होते त्यांचा जन्मदिवस पाच डिसेंबर आणि त्यांनी केलेल्या कार्य जे soil conservation, sustainable development of soils यावर त्यांनी जे कार्य केलं होतं त्याच्यानुसार International Union of Soil Science यांनी हा दिवस आत्ता साजरा करावा म्हणून ठराव झाला संयुक्त राष्ट्र परिषदेत आणि म्हणून आपण त्यानंतर दोन हजार चौदापासून हा दरवर्षी पाच डिसेंबर हा सॉइल हेल्थ डे म्हणून साजरा केला जातो. जागतिक स्तरावर पाच डिसेंबर ठरलं, पण त्या अगोदरही जर आपण थोडा इतिहास मागे जर जाऊन बघितला तर मृदा दिन किंवा मृदेचं महत्त्व यासाठी मिट्टी बचाव आंदोलन हे भारतामध्ये एकोणीसशे सत्याहत्तर साली नर्मदापुरम इथे सुरू करण्यात आलं. कालांतराने ते काही वर्ष चाललं, नंतर ते काही फारसं चाललं नाही, कारण त्याचे जे प्रणेते होते ते काही पुढे त्याला राष्ट्रीय स्तरावर किंवा आंतरराष्ट्रीय स्तरावर नेऊ शकले नाही. पण जमिनीचं महत्त्व हे एकोणीसशे सत्याहत्तर साली कोणीतरी सांगितलं आणि त्याचं महत्त्व त्याही वेळेस होतं आणि ते आजही आहे आणि ते भविष्यातही राहणारच आहे. कारण शेती ही जमिनीशिवाय होऊ शकत नाही हे सत्य आहे. जमीन चांगली तर पीक चांगलं, पीक चांगलं तर उत्पादन चांगलं आणि उत्पादन चांगलं तर शेतकरी खुश, हे गणित आहे. आणि त्यासाठी जमिनीचं आरोग्य हे अत्यंत महत्त्वाचं आहे. जमिनीचं आरोग्य का बिघडलं? कारण आपली जी पारंपरिक शेती होती त्यावेळेस का म्हणजे जर आपण मागे गेलो आणि आपली जी भारतीय पारंपरिक शेती पद्धती होती याचा जर विचार केला तर त्यावेळेस जमिनीचं आरोग्य चांगलं होतं, कारण त्यावेळेस भरपूर असं शेणखत, सेंद्रिय पालापाचोळा असेल किंवा बाकीच्या गोष्टी ह्या जमिनीमध्ये जायच्या. कालांतराने सत्तरचा काळ आला, ऐंशी म्हणजे एकोणीसशे सत्तर एकोणीसशे ऐंशीच्या दशकामध्ये काही परिस्थिती अशा झाल्या का आपल्याला ती नैसर्गिक शेती किंवा पारंपरिक शेती पद्धती सोडून रासायनिक शेतीकडे वळावं लागलं.
आज एक चाळीस पन्नास वर्षानंतर आपण अन्नधान्याच्या बाबतीत जरी सेल्फ सफिशियंट असलो तरी आज आपल्याला आता जाणवत आहे की आपण जी रासायनिक शेती केली त्यामुळे जमिनीचं आरोग्य हे बिघडलेलं आहे आणि त्यासाठी आता आपण परत नैसर्गिक किंवा सेंद्रिय शेतीकडे परत वळतो आहे. नैसर्गिक किंवा सेंद्रिय शेती ही शंभर टक्के सगळी आपली होऊ शकत नाही, पण काही प्रमाणात ती होणे गरजेचं आहे. किमान आपली जेवढी शेती आहे त्याच्यापैकी दहा टक्के पंधरा टक्के जरी शेती आपली नैसर्गिक किंवा सेंद्रिय शेतीखाली आली तरी आपल्याला ती काही गोष्टी साध्य करता येतील. आणि एक गोष्ट निश्चित आहे की शेजाऱ्यांनी केल्याशिवाय ते आपल्याला पटत नाही, म्हणून एखाद्याने सेंद्रिय शेती जर सुरू केली तर ती बघून चार लोकांना पटेल आणि तीही त्या मार्गाने वळतील. त्याच्यामुळे आपण सर्व इथे शेतकरी आहेत की आपल्या सगळ्यांकडे थोडीफारच शेती असते, फार मोठे आपण शेतकरी नाहीत, पण एखाद गुंठा दोन गुंठे जर आपण आपल्या शेतीमधली नैसर्गिक शेती किंवा सेंद्रिय शेतीसाठी राखून त्याचे जर परिणाम बघितले, निश्चित त्याचं उत्पन्न कमी मिळेल, पण तुम्हाला एक दोन वर्ष, चार वर्ष, पाच वर्ष गेल्यानंतर त्यातनं उत्पन्न चांगलं मिळायला सुरुवात होईल. आणि यासाठीच राष्ट्रीय स्तरावर नैसर्गिक शेती अभियान सुरू करण्यात आलं आहे. त्यासाठी प्रत्येका मंडळामध्ये आपल्याला ते मॉडेल फार्म्स उभारायचे आहेत, त्याबद्दल कृषी विभाग कार्य करतच आहे, त्यासाठी विद्यापीठही त्यांच्यासोबत सहकार्य.
सन्माननीय अतिथी, माझ्या समोर बसलेले सगळे सन्माननीय शेतकरी, माझे स्टाफ, बंधू भगिनींनो, मी पण दोन मिनिटच बोलायचा प्रयत्न करेन. नाही, खरंच आहे, कारण ह्या मेळाव्यामध्ये सगळ्यांनी इन्फॉर्मेटिव्ह असावा हा माझाही कन्सेप्ट आहे. खरं ह्या मृदा दिनाचे माझे खूप जवळचे संबंध आहे. म्हणजे कसं आहे, असं म्हटलं जातं हेल्दी सॉइल्स आणि हेल्दी सिटीज. तुमचा कन्सेप्ट काय तो मला माहिती नाही. माझा कन्सेप्ट असा आहे की हेल्दी सॉइल्स असली म्हणजे शेतकऱ्यांची सॉईल हेल्दी असली तर ते काय प्रोड्यूस करतात ते हेल्दी मुंबईला जाईल आणि ती लोक हेल्दी होतील. हा मला कन्सेप्ट वाटतो. कारण मानवाचं आरोग्य हे जमिनीतनं सुरू होतं. जर तुमची जमीन सुपीक असेल, जर जमिनीमध्ये कार्बन जास्त असेल, जमिनीमध्ये जीवाणू जास्त असतील तर तुम्हाला वनस्पती चांगल्या होतात. वनस्पती चांगल्या असतील तर प्राणी मात्रा चांगल्या होतात आणि प्राणी मात्रा सगळे चांगले असतील तर माणसाची, मानवाची हेल्थ चांगली राहते. पण आपण सगळ्यात जास्त बदनाम त्या मातीला केलं. आता तुम्ही जसं, म्हणजे मी रिपीट करत नाही, माझं दुर्दैव असं आहे, मला असं वाटतं, दुर्दैव नाही म्हणता येणार, पण मला नेहमी सगळ्यात शेवट बोलायला लागतं. मग महाजन काका जसे आपले बोलले तसे सर ते सगळं कमी गेलेलं आहे. तुम्ही साधं बोलताना बघा की माती म्हणजे किती, आपण म्हणतो की मातीचं घर छान वाटतं, चार भिंती चांगल्या त्या मातीची भिंती असतात, आतमध्ये गारवा असतात, घराला घर पण असतं, म्हणजे ते मातीचं घर. आणि मातीच घर सत्यानाश करून टाकलेलं आहे. हे शब्द तेच आहे. मातीला किती बदनाम, एखादं चुकलं तरी.